आणि भाग्यापेक्षा जास्त माणसाला काहीच भेटू शकत नाही. आज मी माझं महत्भाग्य मानते की मला पाटलांच्या गावामध्ये कीर्तन सेवेचा योग आला. खरा म्हणजे तुम्हाला सांगते, माझा भाऊ, मी आळंदीत लहानाची मोठी झाले, माझं माहेर आळ आळंदी आणि माझा भाऊ पाटलांच्या भेटीसाठी इथे आला होता. ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्यावेळेस, तर त्याने सांगितलं की माझी गाडी पाटलांपासून चौदा किलोमीटर लांब होती आणि पाटलांच्या भेटीसाठी आम्ही चौदा किलोमीटर चालत आलो. पण चालत आल्यानंतर तो तिथून स्वाभिमानाने सांगतो की अगं ताई, चौदा किलोमीटर चालल्याच्या नंतरचा शिनभाग हलका झाला, कारण पाटलांच्या भेट झाली, पाटील आमच्यासोबत बोलले म्हणे. आणि पाटील म्हणले दमानी जा, जपून जा, जेवले का? म्हणजे त्याला एवढा आनंद वाटला की पाटील त्याच्यासोबत बोलले. चौदा किलोमीटर चालत चालल्याचा शिनभाग आणि आळंदीहून आल्याचा शिनभाग हलका झाला. आणि माझा सुद्धा इथं आल्याच्या नंतर मोठमोठ्या कीर्तनकारांची भेट झाली नाही, पण माझी आणि पाटलांची भेट झाली. माझा शिनभाग हलका झाला, माझं कीर्तनच झालं म्हणून मी समजलं. विठ्ठल विठ्ठल. आम्ही ना एवढी चाहती आहे पाटलांची माणसं, म्हणजे ज्यावेळेस पाटील इथं उपोषणाला बसले होते ना, त्यावेळेस मी माझ्या घरी जेवत नव्हते. ह्या व्यासपीठाची शपथ घेऊन सांगते, माझ्या आसपासच्या मैत्रिणी यायच्या, अगं पाटील जेवलेत, दोन भाकरी खाल्ल्यात, तांब्याभर पाणी पिले, तू जेव. मला खोटं बोलायच्या मुद्दाम, हे आशाने तरी जेवण, कारण दोन मुलं आहे, यांच्या पाठीमागं पाहणार का कोणी नाही, हिला जेव कसं घालायचं. मी इथपर्यंत येऊ शकते शकत नव्हते, दोन लहान लहान मुलं आहेत. पण माझी आणि पाटलांच्या भेटीसाठीची भगवंताची असलेली तळमळ देवाने जाणून घेतली आणि मला इथपर्यंत पाठवलं. त्या भगवंताचे सुद्धा मी आभार मानते. विठ्ठल विठ्ठल.